हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर माझं गळ्यातलं हे तुटलेलं होतं, खूप दिवस झालं असं गाठायचं चाललेलं होतं, पण काही कामानिमित्त बनतच नव्हतं. तर खूप सारी कामं आज पेंडिंगला होती, ती आज पूर्ण करून घेणार होते. तिथे माझं गळ्यातलं ओन झालं होतं. तिथे मग असे माझ्याकडे डब्बा आहे, त्यामध्ये सुई दोरा कातर वगैरे सगळं असतं, त्यामध्ये मी ठेवीत असते. हा छोटासा डब्बा आहे, त्यामुळे आपल्या वस्तू लवकर सापडत असतात. तर मला घरच्या घरी गाठता येतं, त्यामुळे मी गाठीत असते. माझ्याकडे सगळं साहित्य वगैरे आहे, तसं मी घालून घेतलं. आणि त्यानंतर मग हेच गळ्यातलं गाठायला आमच्याकडे पन्नास रुपये लागतात. तुमच्याकडे किती लागतात ते नक्की कमेंट करून सांगा. तर संध्याकाळच्या पारी दिवे लावायचं काम आणि सकाळी उठलं नाही तर गोळा करून अशा पणत्या आणून ठेवत असतात पिहुसिद्धी दोघी पण, सकाळ उठलं नाही तर. त्यानंतर पिहुसिद्धी बंदुकीमध्ये फटाके वाजवत होतात. तर ते म्हणलं थोडंसं आपण वाजवा. तर इथं बघा तिघींच्या तीन बंदुकी आहे, तिघांच्या तिघांचं तीन असं जे काय फटाके आणलं ते वाटून घेतले आणि त्यांनी ते आपलं ठेवलेलं आहे. कोणी कोणाचं घ्यायचं नाही, त्यामुळे भांडण तंटा अजिबात होत नाही. हिने बघा हिचं कपाटात ठेवलेलं आहे. तिला म्हणलं मला दे एखादा रोल, तर कसा देते, माझ्या अंगावर नको वाजू. म्हणलं तुला आगावे देतच नाही. थोडीशी मस्ती वगैरे केली लेकरांसोबत, त्यांना पण थोडासा वेळ दिला पाहिजे. त्यानंतर मग सुप्रियाने शंकरपाळ्याचं पीठ मळलं होतं, तर तिला मी लाटून देते. ती शेगडीवरती करीत होते. चार वाजता लाईट गेली, मग तिला लाटून देते मी. ती भाजीत आहे, तळीत आहे. त्यानंतर इथं पिहू काढीत आहे माझा व्हिडिओ. पिहूला एवढं हे सगळं काम करायला खूप आवडतं, पण तिचा हात एक गळ्यामध्ये आहे तुटल्या मोडल्यामुळे ती अशी नाराज आहे. मला करायची, तिला खूप असं वाटतं मी हे काम करावं, पण काय करणार, तिला जमतच नाही. त्यानंतर तिथं तिचं चाललेलं शंकरपाळ्या बनवायचं. त्यानंतर मग मी सगळ्या शंकरपाळ्या तिला बनवून दिल्या. तोपर्यंत म्हणलं तळून घे. त्यानंतर माझी दुटी झाली होती, गायांना चारा टाकायचं, कुटी करून ठेवली होती लाईट जायच्या अगोदरच. त्यानंतर म्हणलं आधी शेण ओढून घेतलं, झाडून काढीत आहे मी. आणि ह्या दोघं बघा कशी दोन मग घेऊन बसलेले आहे, कारण मला सडा टाकायचा आहे आणि या दोघांना लोटबोट करायची आहे. दोघांनी जागा केव्हा तुझं झाडून होईल, मला सडा टाकायचा आहे, लोटबोट करायची आहे. तिथे माझं सर्व गायांना गायांखाली झाडून वगैरे झालेलं आहे. त्यानंतर अंगणात तिथं सडा टाकणार आहे छोटासा असा, पुढे कोबा वगैरे आहे त्यावरती नाही टाकणार, पण थोडासा छान वाटतं, भारी वाटतं असं सडा वगैरे टाकल्यावर. शेणाने सारवून घेतल्याशिवाय अशी घराला घर पण वाटत नाही, कितीही मोठा बंगला असो. त्यानंतर या दोघांची अशी लोटबोट झाली होती, भांडणंही झाली होती. बघ सिद्धीने तिच्या अंगावरती त्याच्या अंगावर पाणीच टाकलं. तर पहिल्यांदा झाडून वगैरे काढलं, पाणी शिपाडलं, म्हणजे मग सारून छान असं सारवता येईल.
हा टाक, हा टाक.
टाकू मम्मा? मम्मा टाकू. ओ, तू टाकू नको.
हा बस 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 बंद कर.
बस. मम्मा.
तू पराठा घेऊन येते का नाही?
मग द्यायला सांग तुला. तीस सेकंद ना.
पाच दहाच काढ.
तर इथे मला सिद्धी मदत करीत होती. वरच रडगाण चाललं होतं, मला पण टाकायचं आहे. त्याला जर टाकून दिला असेल तो अख्खा भरला असता सगळ्या अंगावर, डबल काम वाढलं असतं. कसा रडत होता. अशी लुडबुड करायला खूप आवडतं, त्यामुळे रांगोळी वगैरे काढायची म्हणलं ना तर माझी गपचूप काढायचं असते. अशी तिघांची खूप भांडणं होत्या. वरदला जसं पिहुसिद्धीला लागतं तसंच वरदला पण लागतं. त्यानंतर असं छान असं माझं सारण झालं होतं आणि खूप भारी दिसत होतं. त्यानंतर मग जे काही गमेलं वगैरे ते सिद्धी धुवून काढीत होती. त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे बनवला आणि संध्याकाळचा टाईम झाला होता दिवे लावायचा. माझं हेच काम सोपं केलेलं आहे पिहू सिद्धीने. ती दोघी दिवे लावतात वगैरे. एक दिवा पेटून दिला की मग सगळे दिवे पेटतात. उकांड्यावरती, तुळशी पुढं, दारासमोर, गोठ्यामध्ये सगळीकडे दिवे लावण्याचं काम ह्या दोघी करीत असतात. खूप भारी वाटतं. चला मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या पण घरामध्ये अशी लुडबुड करणारी आहे का लेकरं तेही सांगा. बाय, भेटू.